विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. ही थेट दृश्य आपण बघतोय नवी दिल्लीतून. राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधी सोहळा काही वेळामध्ये सुरू होईल. हा एक बॅनर काही कार्यकर्त्यांनी आणलेला आहे. त्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी दिसतायत आणि त्यांची आई दिसतेय. पहिल्या रांगेत आपल्याला सगळे मान्यवर बघायला मिळतायत. देशविदेशातले महत्त्वाचे नेते आणि दिग्गज मंडळी या शपथविधी सोहळ्याला आलेली आहेत. आपल्याबरोबर चर्चेकरता संजय केतकर सर आहेत, ॲडव्होकेट सौरभ गणपती आहेत. हे दोघेही स्टुडिओमध्ये आपल्याशी संवाद साधणार आहेत. आणि आता आपल्याबरोबर कोल्हापुरातून पत्रकार जोडले गेलेले आहेत गुरुनाथ माळी सर. गुरुनाथजी, तुमचं सुद्धा स्वागत. आम्ही इथे चर्चा सुरू केलेली आहे, मात्र गुरुनाथजी तुमच्यापासून सुरुवात करते. या भागामध्ये तुम्हाला काय काय आव्हानं वाटतात मोदींसमोर या तिसऱ्या टर्म आणि महाराष्ट्रात उत्तर प्रदेशातली परिस्थिती समोर आहे, असं असताना काय काय आव्हानं वाटतात तुम्हाला?
मुळात गेल्या 10 वर्षापासून ज्या पद्धतीनं मोदींनी कारभार केला तो हायवे रस्त्यावर केला, कारण त्यांच्याकडं फुल मेजॉरिटी होती. त्यामुळं काम करताना त्यांना फारशा अडचणी आल्यात, कारण विरोधक जे होते ते एकदम कमकुवत होते आणि भाजपची किंवा त्यांच्यासोबत जी NDAची टीम होती ती एकदम प्रबळ होती. आता मात्र पहिल्यांदाच त्यांना पूर्ण बहुमत नसताना म्हणजे काठावरच्या बहुमतावर सोबत घेऊन काम करायचं आहे आणि यावेळी विशेष म्हणजे विरोधक आहेत ते प्रबळ आहेत, म्हणजे 292वर त्यांना कारभार करायचा आहे. आत्तापर्यंत मनमानी चालत होती, पण आता चालणार नाही, कारण ज्या पद्धतीनं आता नितीश कुमार असू दे किंवा चंद्राबाबू नायडू असू दे, या दोघांची साथ त्यांना शेवटपर्यंत टिकवायची असेल किंवा अन्य जे काय मित्रपक्ष आहेत त्यांची सोबत जर टिकवायची असेल तर काही वेळा त्यांच्या आपल्या इच्छेवर त्यांना मुरड घालावी लागेल, घटक पक्षांचं ऐकावं लागेल, जे 10 वर्षात फारसं त्यांनी ऐकलं नाही, कारण त्यांच्याकडे ऐकण्यासारखं कमी बहुमत नव्हतं, एकदम परफेक्ट बहुमत होतं, त्यामुळे त्यांना जे वाटतंय ते ते करू शकत होते.
घटक पक्ष, हो, हम्म हम्म
पण आता चालणार नाही.
हम्म
आताचा रस्ता हा खाच खळग्यातनं जायचा आहे, खड्ड्यातनं जायचा आहे, कारण त्यांच्याकडं बहुमत नाही आहे आणि बहुमत टिकवायचं फार मोठं आव्हान आहे.
बरोबर. हम्म
म्हणजे आत्ता जरी काटावरचं बहुमत असलं तरी 5 वर्षे ते टिकवणं फार महत्त्वाचं आहे, कारण हे जे घटक पक्ष असतात यांच्या मागण्या प्रचंड असणार आहेत. आणि यापूर्वी आपण बघितलेलं आहे, चंद्राबाबू नायडूंचं उदाहरण बघितलेलं आहे किंवा नितीश कुमारांचं उदाहरण बघितलं आहे, अनेकदा त्यांनी पलटी मारलेली आहे आणि आपल्याला जे हवं ते मान्य करून घेण्यात हे दोघंही पटायत आहेत. यामुळे यानंतरच्या 5 वर्षात ते भाजपला निश्चितपणे मला जे पाहिजे ते द्या, नाहीतर मी निघालो असं म्हणू शकतील.
यामुळं मोदींच्या समोर एक मोठं आव्हान आहे की या मित्रपक्षांना सतत खुश ठेवणं, त्यांना जे जे हवं ते त्यांना देणं, कारण ते जर नाही दिलं तर समोरचा जो इंडिया आघाडी आहे ती आता भक्कम आहे, यापूर्वी फार कमी होते.
बरोबर. हो हो, पण हा तुम्हाला आव्हानात्मक विषय वाटतो गुरुनाथजी.
त्यामुळं कधीही इंडिया आघाडी सत्तेच्या जवळपास जाऊ.
मी परत येते तुमच्याकडे. संजय सर, जसं म्हणजे हाच एक मुद्दा पुढे नेऊया की तुम्ही जसं सुरुवातीलाच म्हणालात की ॲटिट्यूड चेंज करावं लागेल, आपल्या घटक पक्षांबरोबर कसं वागायचं, त्यांच्या मागण्या कशा पूर्ण करायच्या न दुखावता, या सगळ्याकडे पण लक्ष द्यावं लागेल आणि जिथे जिथे नुकसान झालंय तिथे परत वेगवेगळ्या पद्धतीने लक्ष ठेवावं लागणार आहे.
मी आपल्याला मगाशी जे म्हणालो की घटक पक्षांकडे लक्ष देणं, याचा अर्थ घटक पक्षांकडे अजिबात 2014 पासून लक्ष दिलं गेलं नव्हतं असं अजिबात नाही.
हम्म हम्म
वाजपेयींच्या वेळेला घटक पक्षांनीच मुळी उलट त्यांना ओव्हर पॉवर केलं होतं, त्यामुळे तोही अनुभव भाजपकडे आहे. पण तो आपण बाजूला ठेवू, कारण त्याला आता 2 दशकं होऊन गेलेत, कारण ते प्रत्यक्ष आम्ही पाहिलेलं होतं त्यावेळेला. ठीक आहे, लिव्ह it aside. त्याच्यातल्या काही पक्ष आजही आहेतच ना, म्हणजे कार्यान्वितच आहेत. उदाहरणार्थ ममता बॅनर्जी, तेव्हाही त्यावेळेला त्यांना त्यांचं वाजपेयींना त्यांचं ऐकावं लागत होतं.
हम्म हम्म
मुद्दा आता इथे काय आहे, जसं मगाशी मी म्हणालो की आव्हानांच्या ॲटिट्यूडच्या संदर्भामध्ये मी जे म्हणालो आपल्याला, एक महत्त्वाचा मुद्दा बघा तुम्ही आता की एकूण आपण महिला किंवा महिलांनी ऐकतोय, म्हणजे मी काही विश्लेषकांनी अगदी पुढे जाऊन 54% महिलाओं ने हिंदुस्तान के मोदी जी को वोट किया, चांगली गोष्ट आहे, म्हणजे केलं असेल तर असेल तो डेटा. मला सांगा, अक्रॉस राजकीय पक्षातला आपण आता फक्त भाजपचं बोलूया, म्हणजे NDAचं बोलूया, भाजपसुद्धा NDA, किती महिलांना तिकीटं दिली गेली? बरं, किती महिलांना तिकीटं देऊन त्या महिलांपैकी किती जणांना निवडून आणायची जबाबदारी स्वीकारली?
हम्म.
म्हणजे